जास्तीत जास्त पाणी मिळालं पाहिजे. ज्या ज्या ठिकाणी धरणं बांधणं शक्य आहे, बंधारे बांधणं शक्य आहे, पाणी अडवणं शक्य आहे, त्या ठिकाणी त्या योजना पूर्ण केल्या पाहिजेत, ज्यामुळं शेतीला पाणी मिळेल, उत्पादन अधिक वाढेल आणि त्याचबरोबर लोकांना कामधंदासुद्धा मिळेल.
आज या सगळ्या भागामध्ये जे पाणी मिळत आहे शेतकऱ्याला पिण्याला, हे खरं म्हणजे त्यांच्या प्रयत्नांमुळे मिळत आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं की पाण्याच्या संदर्भात त्यांनी केलेलं काम, विदर्भामध्ये देखील अप्पर वर्धा असेल, पेंच असेल, कालीसरा असेल, ही प्रकल्प, पश्चिम महाराष्ट्रातली उजनी, कृष्णा, कुकडीसारखी प्रकल्प, हे सगळे प्रकल्प हे त्यांच्यामुळे झाले. आणि म्हणून
हा ज्ञानयोगी हा कर्मयोगी विज्ञाननिष्ठ सेवाभावी, हा ज्ञानयोगी ज्ञानयोगी हा कर्मयोगी कर्मयोगी विज्ञाननिष्ठ सेवाभावी. महाराष्ट्राच्या मातीमधले हे चंद्र सूर्य तारे, चंद्र सूर्य तारे, सोनेरी किरणांनी हिरवाई घेऊनी जनसामान्यांसाठी आले. सोनेरी किरणांनी हिरवाई घेऊनी जनसामान्यांसाठी आले. दादा आमुचे, दादा आमचे, दादा आमचे.